Bhajpa आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती. त्यानंतर धस यांच्यावर प्रचंड टीका देखील झाल्या. धनंजय मुंडेंचे घोटाळे बाहेर काढण्याचा सपाटाच धस यांनी लावलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही धस यांनी मुंडे यांची कोंडी केली होती. त्यानंतर ते अचानक मुंडेंच्या भेटीला गेल्यानं राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चा रंगल्या. आता धस यांनी पुन्हा एकदा पुढे येत धनंजय मुंडे यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. हे आरोप गंभीर असून त्यांची चौकशी करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. सुरेश धस यांनी नेमके कोणते आरोप केलेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BakharLive. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी कसा घोटाळा केला हे धस यांनी स्पष्टच सांगितले. मुंडे यांनी कृषी साहित्य खरेदी करताना मूळ बाबी बदलल्या असा आरोप सुरेश धस यांनी केलाय. नॅनो युरियामध्ये 21 कोटी 26 लाखांचा भ्रष्टाचार त्यातून झाला असल्याचं धस म्हणालेत. त्याचबरोबर DAP मध्ये 56 कोटी 76 लाखांचा भ्रष्टाचार झाल्याचंही ते म्हणालेत. त्याचबरोबर 577 रुपयांच्या कापूस साठवणूक बॅगेची 1250 रुपयांना खरेदी केली असा आरोपही त्यांनी या निमित्ताने केलाय. या भ्रष्टाचाराची व्याप्ती फार मोठी असल्याचं ते म्हणालेत. हा एकूण भ्रष्टाचार 300 कोटी रुपयांपर्यंत जातो असा दावाही सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची SIT कडून चौकशी करा अशी मागणी धस यांनी केली आहे. शिवाय धनंजय मुंडेंनी भ्रष्टाचाराबाबत खुलासा करावा असंही ते म्हणालेत. भ्रष्टाचाराबाबत भारतीय किसान संघाचं फडणवीसांना पत्र आहे. ते पत्र वाल्मिक कराडनं फाडून टाकलं होतं असंही ते म्हणालेत. कृषी विभागाकडे भारतीय किसान संघाच्या तक्रारीचं पत्र नाही. महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक या काळात केली गेली होती असंही ते म्हणालेत. विधिमंडळाचं अधिवेशन होऊ घातले त्याआधीच धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. महायुतीमधल्या मित्रपक्षाकडून भ्रष्टाचाराचे आरोप होत असल्यानं धनंजय मुंडे यांची कोंडी करण्याची विरोधक एकही संधी सोडत नाहीयेत. विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळाले, त्यामुळे विरोधकांनी ही धार बोथट करण्यासाठी अधिवेशनाआधीच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे या घोटाळ्याबाबत धनंजय मुंडे काय स्पष्टीकरण देतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.